हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता इथून पुढे तुम्हाला सर्व लग्नाचेच व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या नंदेचं आणि बहिणीचं पण लग्न आहे, तर दोन्ही लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला येतील. तर आज इथे माझ्या बहिणीच्या लग्नाची हळद फोडायचा कार्यक्रम चालू आहे. माझ्या बहिणीची कलवरी आहे मी, तर इथे कलवरीच लागते हळद फोडायला, त्यामुळे इथं सर्व कलवरीलाच करावं लागतं. आता हळद फोडण्यासाठी वरवंटा पाटा लागतो पहिलं, तर पाटा मी खाली ठेवलेला आहे आणि वरवंट्याला पाच जांभळीचे पानं घेतले आणि पाच चाफ्याचे फुलं ठेवले मध्ये. मी पहिल्यांदाच कलवरी आहे ना, तर मला एवढं काही माहिती नाही, ते सर्वजण सांगताय मला इथे कसं काय करायचं ते. आता इथे पाने धाग्याने बांधून घ्यायचे, पाच वेढे मारून मग धागा बांधायचा असतो, म्हणजे पानं पडणार नाही. आता इथे मी जो धागा बांधते ना, तर त्याची गाठ नाही बांधायची, फक्त अटकून द्यायचे पाच वेढे घेऊन. आता इथे वरवंटा आणि पाट्याची पूजा करून घेतली, हळदी कुंकू लावलं. त्यानंतर नवीन सूप असताना त्याला पण हळदी कुंकू लावायचं. आणि इथे सव्वा किलो हळद घेतली आहे, नवरीची सव्वा किलो हळद असते आमच्याकडे. ही हळद आता सर्व फोडायची, त्यानंतर मग दिवसभर सुकवायची उन्हामध्ये आणि मग रात्री जात्यावरती दळायची. त्यानंतर सुवासिनींना पण हळदी कुंकू लावायचं असतं. आमच्याकडे लग्नाची हळद जात्यावरतीच दळतात, गिरणीतून नाही दळून आणत.
आता पाट्यावरती पाच हळकुंड घेतले. हे पाच हळकुंड पाच सुवासिनींनीच फोडायचे पहिले, नंतर मग थोडे थोडे करून सर्व फोडून घ्यायचे. आणि लग्नाचे सर्व विधी करताना काही हळद फोडायचे असेल किंवा पापड हे सर्व करताना गाणे म्हणतात लग्नाचे, तर खूप छान गाणे म्हणतात, तर ते पण ऐकायला खूप छान वाटतात लग्नाचे गाणे.
गावाखालती गवाळी, गावाखालती गवाळी,
गावाखालती गवाळी, गावाखालती गवाळी,
गावाखालती गवाळी, गावाखालती गवाळी,
गावाखालती गवाळी, गावाखालती गवाळी.
नांगरना नांगरली, नांगरना नांगरली,
नांगरना नांगरली, नांगरना नांगरली,
नांगरना नांगरली, नांगरना नांगरली,
नांगरना नांगरली, नांगरना नांगरली.
कुळवण वजा केली, कुळवण वजा केली,
कुळवण वजा केली, कुळवण वजा केली,
कुळवण वजा केली, कुळवण वजा केली,
कुळवण वजा केली, कुळवण वजा केली.
त्याच्यात हळदाई लावली, त्याच्यात हळदाई लावली,
त्याच्यात हळदाई लावली, त्याच्यात हळदाई लावली,
त्याच्यात हळदाई लावली, त्याच्यात हळदाई लावली,
त्याच्यात हळदाई लावली, त्याच्यात हळदाई लावली.
फक्त पाच हळकुंड पाच जणींनी फोडून घ्यायचे असतात, नंतर बाकीचे सर्व फोडतात दगडाने. हे सर्व हळकुंड दगडानेच बारीक करतात, नंतर मग जात्यावरती दळायचे असतात.
हळद आली एक पाना, हळद आली एक पाना,
हळदाई दोन पाना, हळदाई दोन पाना,
हळद आली दोन पाना, हळद आली दोन पाना,
हळदाई तीन पाना, हळदाई तीन पाना,
हळद आली तीन पाना, हळद आली तीन पाना,
हळदाई चार पाना, हळदाई चार पाना,
हळद आली चार पाना, हळद आली चार पाना, पाच पाना, हळद आली पाच.
कुदळली,
कुदळना कुदळली, कुदळना कुदळली,
हळद गाड्यावर घातली, हळद गाड्या घातली.
हळद गाड्या वगातली, हळद गाड्या वगातली, हळद गाड्या वगातली.
हळद गाड्या नेली लोर चाळी, नेली लोर चाळी,
नेली लोरे चाळी, नेली लोरे चाळी,
नेली लोर चाळी, नेली लोर चाळी.
नेली लोरे चाळी, नेली लोरे चाळी.
आता संध्याकाळच्या वेळी हळद दळायचा कार्यक्रम परत चालू झाला. हळद दिवसभर सुकवली ना तर ती लवकर दळली जाते ना, मग संध्याकाळीच दळून घेतात हळद जात्यावरती. आता जे माझ्या हातात कापड आहे ना तर ते जात्याला बांधायचं असतं. इथे मी धोतर असतं ना त्याचं कापड कापून घेतलेलं आहे थोडंसं. आता ह्या कापडाच्या पाच गाठी बांधायच्या असतात. एक गाठीमध्ये मी एक रुपया बांधला, परत दुसऱ्या गाठीमध्ये मी सुपारी बांधली, तिसऱ्या गाठीमध्ये तांदूळ आणि चौथी गाठीमध्ये हळकुंड असतं ना ते बांधलं. नंतर पाचवी गाठ जात्याला बांधायचं असतं हे कापड. हे जात्याला बांधल्यानंतरच मग हळद दळतात. आता आम्ही इथे खाली घोंगडी अथरली आहे हळद दळण्यासाठी. घोंगडीच लागते हळद दळायला. खाली घोंगडी अथरली, त्यानंतर वरती शाल अथरली. ही शाल अथरलेलीच नवरीला जेव्हा हळद लागते ना तेव्हा तिला पांघरली जाते आणि शालीवरच हळद लावली जाते. आता या शालीवरती जेव्हा हळद दळली जाईल ना तर ही शाल धूत वगैरे नाही, तशीच नवरीच्या अंगावरती टाकतात हळदीच्या वेळेस. आता सर्व बांधून झाल्यानंतर पाचवी गाठ असं जात्याला बांधायची असते. जोपर्यंत दळतोय ना तोपर्यंत ही गाठ सुटली नाही पाहिजे आणि ही गाठ अशीच ठेवतात, परत हळदीसाठी पण लागते नंतर.
आता इथे जात्याची पण पूजा करून घेतली हळदी कुंकू लावून आणि थोडेसे तांदूळ वाहिले. त्यानंतर सुवासिनींना पण हळदी कुंकू लावलं.
आता इथे सर्वजणी दिसत आहे ना, तर ह्या बाकीच्या माझ्या मामी पण आहेत आणि बाकीची आजी पण आहेत आणि बाकीच्या बहिणी पण आहेत.
निघाली नार, पाण्याला निघाली नार, नार सख्या पाण्याला निघाली नार,
पाण्याला निघाली नार, नार सखे पाण्याला निघाली नार, पाण्याला
निघाली वाट मयूर नाडवली वाट, वाट सख्या मयूर नाडवली वाट,
नाडवली वाट, वाट सखे
मयूर नाडवली वाट.
माठ माठ सखे डोईवर पाण्याचा माठ, डोईवर पाण्याचा माठ, माठ सखे.
मयूर नाडवली वाट, वाट सख्या मयूर नाडवली वाट.